नाशिक जिल्ह्यातील आजच्या महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेऊया बागलाण वृत्तांत न्यूजवर. येवला विधवा महिलांचा सन्मान करत स्मशानभूमीत अनोख्या पद्धतीने वटसावित्री पौर्णिमा साजरी. निफाड पालखेड मिरचीचे येथे एक लाखाची दारू जप्त. पिंपळगाव बसवंत पोलिसांची धमाकेदार कामगिरी. नाशिक तिमथी दहातोंडे यांचा पोलीस आयुक्त कार्यालयासमोर आत्मदहनाचा प्रयत्न, पोलिसांनी वेळीच घेतले ताब्यात. दिंडोरी जनकल्याण मराठी पत्रकार संघ संचलित अन्याय अत्याचार निवारणच्या दिंडोरी पदाधिकारी यांनी घेतली पोलीस निरीक्षक यांची भेट, महिलांचे प्रश्न प्राधान्याने सोडवण्याची मागणी. सटाणा बागलाण तालुक्यात सर्वत्र वटसावित्री पौर्णिमा उत्साहात साजरी. डांगसैंदाणे येथील ग्रामीण रुग्णालय ठरते रुग्णांसाठी वरदान, आदिवासी रुग्णांना मिळते दर दर्जेदार सुविधा. खमताणे नाफेडने बाजार समितीच्या माध्यमातून कांदा खरेदी करावा, शरद पवार गटाचे तालुका कार्याध्यक्ष संजय पवार यांची मागणी. मुल्हेर आदिवासी भागात रस्त्याचे काम निकृष्ट, काम दर्जेदार न केल्यास आंदोलनाचा इशारा. खतवड खतवड येथे मोफत आरोग्य तपासणी व थेरपी उपचार शिबिर संपन्न.